आज सकाळी नऊ वाजता कृषी मंत्री तसंच कृषी आयुक्त, नंतर पोखराचे परिमल सिंग, नंतर कृषी आयुक्त, कृषी सचिव अशी सगळी एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि ऊस उत्पादन वाढ ह्याच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता तुमच्याही क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा समावेश झालेला आहे, आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आणि आता हे सगळीकडे जगामध्ये सर्व क्षेत्रामध्ये त्याचा वापर करायला अनेकांनी सुरुवात केलेली आहे. तर आपल्या राज्यामध्ये हा प्रकल्प राबवत असताना आम्ही साधारण सहा पिकं निवडलेली आहेत. त्यामध्ये ऊस, कापूस, सोयाबीन, त्याच्यानंतर पॅडी म्हणजे भात, कांदा आणि मका अशी साधारण सहा पिकं आम्ही त्याच्यामध्ये घेतलेली आहेत. त्या संदर्भात यंदा पाचशे कोटी रुपयाची तरतूद आम्ही केलेली आहे. ती दोन वर्षाकरता जरी असली तरी उद्या पैसे कमी पडले तर आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळेजण चर्चा करून पुरवणी मागणीमध्ये देखील ॲडिशनलचे निधी देण्याची आमची मानसिकता आहे सरकारची. पण आपल्यामध्ये मुख्य शेती हा व्यवसाय असल्यामुळं शेतकऱ्यांना जे काही आम्हाला फायदे मिळवून द्यायचे आहेत त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये वाढ होती, ह्याचा वापर केल्यानंतर मातीची सुपीकता सुधारते. नाहीतर आपण मोठ्या प्रमाणावर खता रासायनिक खताचा वापर करतो की ज्याच्यामध्ये तेवढ्या खताची गरज नाही आणि त्याच्यामुळं माती खराब होते, जमिनीची सुपीकता कमी त्या ठिकाणी होते. त्याच्यानंतर खतांची मोठ्या प्रमाणावर बचत होते, पाण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बचत होते, म्हणजे पन्नास टक्के पाणी वाचतं, खतामध्ये देखील चाळीस ते पन्नास टक्के खतं वाचतात. आणि हे सगळं करत असताना ऑक्सफोर्ड विद्यापीठ आणि मायक्रोसॉफ्टमधील वेगवेगळे काही लोकांचं पण काही कंपन्यांनी टायअप केलेलं आहे, काही संस्थांनी टायअप केलेलं आहे. हे करत असताना राज्यातली जेवढी कृषी विज्ञान केंद्र आहेत, जेवढी कृषी विद्यापीठं आहेत आणि काही खाजगी पण कंपन्या ह्या क्षेत्रामध्ये उतरलेल्या आहेत. अशा पद्धतीनं मग शेतकऱ्याला ते देत असताना पैसे कसे उपलब्ध होणार, त्याच्यामध्ये काय आपल्याला इन्सेंटिव्ह देता येणार, अशा बऱ्याच चर्चा नऊ ते जवळपास साडेदहापर्यंत आम्ही दीड तास त्या बाबतीमध्ये केली. आमच्या ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटनी पण प्रेझेंटेशन केलं की महाराष्ट्र सरकार काय करू पाहत आहे.
काहींनी आम्हाला पण प्रेझेंटेशन केलं की काहींनी जे केलं आहे चांगलं आणि उत्पन्न वाढलं आहे ऊसाचं, ते कशा पद्धतीनं वाढलं. आज पी एम ऑफिसमध्ये पण ह्याच्या संदर्भातली पी एम ऑफिसनी काही सूचना देऊन एक मीटिंग दिल्लीमध्ये लावलेली आहे. त्याला बहुतेक कृषी मंत्री पण हजर राहणार आहेत, इतर पण काही मान्यवर मंत्री हजर राहणार आहेत, अधिकारी हजर राहणार आहेत. असा हा सगळा प्रोग्राम आहे आणि तो आता बघा खरीप हंगाम जूनमध्ये सुरू होईल. आता एप्रिल महिन्यात आपण आहे. आमची घाई जरा कुठल्याही परिस्थितीत मेपर्यंत तो सगळ्या गोष्टी, आता ही आजची तुमची मीटिंग झाल्यावर, प्रेस झाल्यावर मी आपल्या पिंक रिक्षाचा पण रिक्षा वाटपाचा कार्यक्रम तिथं घेतलेला आहे, महिला बालविकासचा. आदिती तटकरे आहे, माणिकराव कोकाटे, बाकीचे मान्यवर आहेत. जसं परवा मुख्यमंत्र्यांनी आपल्या नागपूरला तो कार्यक्रम केला, तशा प्रकारे आपण या pune विभागाचा इथं त्या बाबतीमध्ये घेतोय. काही ठराविक शहरं पहिल्या टप्प्यामध्ये आपण घेतलेली आहेत, त्याच्यात pune, पिंपरी चिंचवडचा समावेश आपण त्या ठिकाणी केलेला आहे आणि ते एक काम त्याच्यामध्ये आम्ही करतोय. दुसरं, जिल्हाधिकाऱ्यांना पण मी काही सूचना दिल्या आहेत. गणेश कला क्रीडा केंद्रामध्ये आपण ह्याच बाबतीमध्ये pune जिल्ह्यामध्ये काय करू पाहतोय त्याला पण मी रस्तोगींना बोलवलं आहे, माणिकराव कोकाट्यांना बोलवलं आहे, सुरेश मांढरेंना बोलवलेलं आहे आणि ह्याच्यातल्या तज्ज्ञ लोकांना बोलवलेलं आहे. आपल्या pune जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती वेगळी असल्यामुळं कुठल्या साधारण तालुक्यामध्ये ए आयचा वापर करून कुठल्या पिकाला किंवा कुठल्या फळांना आपण प्राधान्य देणार आहे त्याचं आज दुपारी आम्ही दोन तीन तास बसून त्याच्या निर्णयाप्रत येणार आहे. आणि त्याच्या संदर्भात वेळ पडली तर डी पी सीमधनं देखील मी काही पैशाची तरतूद डी पी सीच्या सर्व सन्माननीय सदस्यांना विश्वासामध्ये घेऊन त्या बाबतीमध्ये करणार आहोत. तर तो एक आहे. आणि अजून एक मला आपल्याला या प्रेसच्या निमित्तानं सांगायचं आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सर्वांसाठी घरांचं स्वप्न साकारलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चांगलं टार्गेट दोन कोटी घरांचं दिलेलं आहे. त्याच्यात आपल्याही राज्याला चांगला उद्दिष्ट प्राप्त झालेलं आहे. सर्वांसाठी घरं या संकल्पनेवर आधारित पंतप्रधान आवास योजना शहरी दोन राज्यामध्ये राबवली जाते. त्याच्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना शहरीमध्ये pune विभागामध्ये साधारण पिंपरी चिंचवड आणि pune शहरात आणि pune ग्रामीणला असे मिळून पस्तीस हजार घरांच्या निर्मितीचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. त्याच्याबद्दल वेगवेगळ्या भागामध्ये आपण जागा उपलब्ध करून दिल्यात.
कलेक्टरची माझी त्याबद्दलची मीटिंग त्या बाबतीमध्ये झाली आणि या योजनेच्या अंतर्गत येणाऱ्या घरांचं बांधकाम हे monolithic construction with aluminium shuttering या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे बांधकाम भूकंपरोधक त्या ठिकाणी असणार आहे आणि त्याचं जीवनमान ऐंशी वर्ष राहणार आहे. लाभार्थी कुटुंबांमध्ये पती पत्नी, अव अविवाहित मुलं मुली अठरा वर्षाखालची अशा पद्धतीनं या योजनेच्या अटी शर्ती आहेत. या योजनेचं घर खरेदीसाठी पात्र होण्याकरता वार्षिक आर्थिक उत्पन्न तीन लाखाच्या पेक्षा अधिक नसावं. योजनेत लाभार्थींना अडीच लाख रुपयाचं अनुदान प्राप्त असणार आहे आणि ह्याच्यामध्ये जर बांधकाम कामगार असतील तर ते जे आमचं मंडळ आहे महामंडळ, त्याच्यातून दोन लाख रुपये अनुदान प्राप्त होणार आहे. ह्याच्यामध्ये घरांचं अत्याधुनिक बांधकाम तंत्रज्ञानामध्ये आम्ही सोलर सिस्टीम आणि ग्रीन मानके यासाठी देखील अतिरिक्त अनुदान देण्याचा निर्णय, तुम्हाला माहिती आहे की मध्ये एक कार्यक्रम आपण बालेवाडीला घेतला होता, मुख्यमंत्री आम्ही सगळेजण त्या कार्यक्रमाला होतो, सेंट्रलचे पण मिनिस्टर होते. तशा पद्धतीनं आपण हा कार्यक्रम त्या बाबतीमध्ये घेतो. या योजनेमध्ये घर खरेदी करता मुद्रांक शुल्क आम्ही एक हजार रुपयेच लावलेलं आहे आणि या योजनेअंतर्गत उभारले जाणारे प्रकल्प हे कामाच्या नोकरी धंद्याच्या दृष्टिकोनातून सहज पोचता यावं अशा प्रकारचे स्पॉट आम्ही बावधानला निवडलेले आहेत, काही पिंपरी चिंचवडमध्ये निवडलेले आहेत, आपल्या पुण्यामध्ये देखील चार पाच ठिकाणी निवडलेले आहेत आणि तोही कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतोय. मला प्रकर्षाने जाणवलं आपल्या शहरांमध्ये, राज्यांच्यामध्ये जे लोक बऱ्यापैकी घरामध्ये राहू शकतात आणि ज्यांचे उत्पन्न चांगलं आहे ते जवळ चांगल्या घरामध्ये मोठ्या फ्लॅटमध्ये राहू शकतात असा वर्ग आपल्या पुण्यामध्ये बऱ्यापैकी आहे. I T क्षेत्र असल्यामुळं, ॲटो क्षेत्र आपल्याकडे असल्यामुळं, ॲटो हब झाल्यामुळं, इतर इंडस्ट्री आपल्याकडे येत असल्यामुळं आणि त्याच्यात ती लोकं काम, त्यांच्याकडं काम करणारे ड्रायव्हर, त्यांच्याकडं काम करणारे झाडू पोतना करणारे, हाऊसकीपिंग करणारे, धुणं भांडी करणारे, जेवण बनवणारे कुक, ह्यांचा कुठंच विचार केला जात नाही. मग ह्या लोकांचं राहण्याची फार गैरसोय होती आणि म्हणून साधारण ह्या वर्गाला आणि या सगळ्यांचं उत्पन्न ते तीन लाखाच्या आतमध्ये बसतं. तुम्हालाही माहिती आहे की ड्रायव्हर लोक वीस बावीस चोवीस हजार रुपये त्यांना पगार असतो, म्हणजे बारा दोन चोवीस आणि बारा चौक अठ्ठेचाळीस, म्हणजे तीन लाखाच्या आतच असतं, बाकीच्यांचाही असाच असतो. आणि मग बकालपणा शहरात वाढतो, झोपडपट्टी राहते, वाढते. ही लोकं मग काहीच मिळत नाही तर झोपडपट्टीत कुठंतरी काहीतरी एखादं घर उभं करण्याचा प्रयत्न करतात, अनधिकृत बांधकामं वाढतात. आणि म्हणून ह्या वर्गाच्या करता पण आम्ही हा तीस ते पस्तीस हजार घरकुलांचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे. त्याला निश्चितपणे चांगला प्रतिसाद मिळेल. जागाची उपलब्धता राज्य सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आपल्या शहराकरता आणि ए आयचा वापर राज्यातल्या शेतकऱ्यांच्या करता अशा पद्धतीनं आम्ही करतोय आणि त्याच्याबद्दलच्याच आजच्या मीटिंग होत्या.
आता ह्या घरांची किंमत किती असेल काय?
ह्या घरांची किंमत त्या त्या भागात आम्ही ही घरं उंच बांधणार आहोत. आम्ही त्याच्यामध्ये ते ग्राउंड प्लस तीन वगैरे करणार नाही आणि त्याच्यात अशी काही रक्कम आम्ही उभी करणार आहे. त्याच्यात आम्ही ह्या वर्गाशी बोलतोय. आम्ही काही काही लोकांना सांगितलेलं आहे की काही बाबतीमध्ये आपण एवढं जरी अनुदान दिलं तर किंमत आपण म्हणताय तशी जास्त राहणार आहे, पण ती त्यांच्या हप्त्यानी पण त्यांना फेडता येईल. आणि बँकेशी पण आम्ही लिंकअप करतोय की बँकेला ते घर मॉर्गेज करायचं आणि ते घर किफायतशीर दरामध्ये त्याला मिळेल आणि त्याचा हप्ताही व्यवस्थितपणे जाईल आणि त्याच्यातली काही कॉर्पस तयार करून वर पूर्णपणे सोलर पॅनल बसवून तिथं लागणारी लिफ्ट आणि त्या लिफ्टला लागणारी वीज मोठ्या इमारती आपण करतोय म्हणून तिथं लागणारं पाणी खालनं पंपिंग करायचं वगैरे ह्याच्याकरता आणि तिथं लागणारी बाहेरची वीज, घरातल्या विजेचं मीटर तर ज्याचं त्याचं राहणार, परंतु जी सर्वांच्या करता जी सोसायटी असते, थोडा वेळ सोसायटी जरा तेही त्यांची ती वीज ह्या करता मात्र सोलर पॅनल पूर्ण वरच्या टॉपवर आपण टाकणार आणि त्याच्यात जेवढी ह्याकरता वीज लागेल तेवढे पॅनल. आता नवीन पॅनल, पूर्वीचे पॅनल साधारण साडेपाचशे युनिट वीज द्यायचे, आता साडेआठशे युनिट देणारे वीज देणारे आणि थोडी साईज कमी असणारे पण पॅनल आले. तुम्हाला पत्रकार मित्रांनो आठवत असेल, पूर्वी एक मेगावॉट वीज तयार करायला सहा एकर लागायचं, नंतर पुन्हा पाच एकर लागायला लागलं, आता चार एकर लागतंय आणि नवीन तर आता साडेतीन एकर लागतंय. त्याच्यामुळं पूर्वी सहा एकरात एक मेगावॉट व्हायची कारण तेवढे पॅनल लावायला लागायचे, आता मात्र साडेतीन एकरात एक मेगावॉट वीज तुम्ही अत्याधुनिक गोष्टीचा वापर केल्यानंतर होऊ शकतं. तसंच त्यावरच्या टेरेसचा उपयोग आपण करून घेणार.
सर, खरं दादा, खरं तर ऊस शेतीमध्ये नवीन वाण विकसित जर होत असले तरी ऊस हे जास्त पाणी घेणारं पीक आहे. आज राज्यात.
पाण्याची परिस्थिती बिकट आहे, लोकांना प्यायला पाणी नाही आणि एकीकडे मग हा समतोल तुम्ही कशा पद्धतीने साधणार?
अरे बाबा, ह्याच्यामध्ये पन्नास टक्के पाण्याची बचत होणार आहे. पन्नास टक्के पाण्याची बचत म्हटल्यानंतर कितीतरी मोठं काम होणार आहे ना, आणि ते सिद्ध झालेलं आहे. दोन तीन वर्षाचे त्याचे प्रयोग झालेले आहेत आणि ते सक्सेस झालेले आहेत. आणि त्याच्यातनं ऊसाचं टनेज पण वाढलं, खतं पण कमी लागली आणि शेतकऱ्यांचा फायदा त्याच्यामध्ये होतोय. त्याच्यामुळं पाणी याच्यात जास्त लागणारच नाही, उलट पाण्याची बचत होणार आहे. आणि जिथं पाण्याची कमतरता आहे तिथं आपण असल्या पिकाला प्रोत्साहन देतच नाही. जिथं पाणी बऱ्यापैकी असेल, पाण्याची कमतरता असेल तिथं फळबागांना आपण प्रोत्साहन देतो. जिथं पाणी जरा बऱ्यापैकी असेल तिथं ऊसाला आपण प्रोत्साहन देतोय. जिथं मध्यम पाणी असेल तिथं सोयाबीन, कापूस, मका, कांदा ह्याला प्राधान्य देतोय. आणि जिथं पाणी म्हणजे माझं भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, पालघर, ठाणे आणि कोकणचं पट्टा, ह्याच्यात धान म्हणतात, काही पॅडी म्हणतात, काही भात म्हणतात, त्या पिकाला तिथं आपण प्राधान्य देतोय.
दादा, भोरचे आमदार संग्राम थोपटे भाजपमध्ये प्रवेश करतायत.